Hello everyone, welcome back to Doctor SET Academy. It's a last video before twenty twenty five SET exam. काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या परीक्षेला जाण्यापूर्वी आपल्याला माहीत असायलाच हव्यात, त्या आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेटच्या परीक्षेमध्ये मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये प्रश्न असतात, हे आपणास माहीत असेलच. मराठी प्रश्न हा इंग्रजी प्रश्नाचेच भाषांतर असते, परंतु काही वेळा अर्थामध्ये गोंधळ झाला, भाषांतरात काही चूक झाली तर अशावेळी इंग्रजी प्रश्न योग्य मानला जावा, अशी स्पष्ट सूचना पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाने दिलेली आहे. उदाहरणार्थ, प्राचीन भारतीय शिक्षणाबाबत खालीलपैकी योग्य विधान कोणते असं जर प्रश्न असेल आणि तीन विधाने योग्य असतील तर प्रश्नात अयोग्य विधान कोणते असे विचारणे अभिप्रेत असेल. अशावेळी गोंधळून न जाता एकदा इंग्रजीतील प्रश्न वाचून बघावा. दोन्ही भाषांमधील प्रश्न चुकलेले असतील तर तुम्हाला त्याचे गुण मिळतीलच, परंतु इंग्रजी आणि मराठीतील प्रश्नाच्या अर्थामध्ये जर भिन्नत्व जाणवत असेल तर इंग्रजीतील अर्थ गृहीत धरून किंवा इंग्रजीतील अर्थ समजून घेऊनच तो प्रश्न सोडवा आणि त्याचे उत्तर लिहा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे no negative mark system in this exam. त्यामुळे पेपर पूर्ण सोडवा. ओ एम आर शीटवरील पहिल्या पेपरसाठी पेपरचे पन्नास आणि दुसऱ्या पेपरचे शंभर गोल पूर्ण भरले असल्याबाबतची खात्री करा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओ एम आर शीटवरील गोल भरताना ऑनलाईन एक्झामला ज्याप्रमाणे उत्तराच्या पर्यायाला एकदा क्लिक करून झाले तरी परत तुम्ही पर्याय बदलवण्याचा चान्स असतो. ऑफलाईन परीक्षेत हा चान्स मुळीच नाही. ओ एम आर शीटवरील गोल एकदाच अचूक रंगवा. दोन पर्यायांमध्ये गोंधळ होत असेल तर तो प्रश्न विचारार्थ राखून ठेवा. खात्री पटल्यानंतरच गोल भरवा. एक गोल अर्धा भरला गेला आणि तो तसाच सोडून दुसऱ्या पर्यायाचा गोल रंगवला तर तुमचे गुण जातीलच. कोणत्याही पर्यायाचे गुण तुम्हाला मिळणार नाहीत. ओ एम आर शीट हातात पडल्यावर प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिकेचा सेट सारखाच असल्याची खात्री करा. उदाहरणार्थ, ओ एम आर शीटचा कोड ए असेल तर प्रश्नपत्रिका देखील एच असायला हवी. पाचवा महत्त्वाचा मुद्दा उतार्यावरील प्रश्नांविषयी. उतार्यावरील प्रश्न जर तुमच्या प्रश्नपत्रिकेत सुरुवातीलाच आले तरीही ते राखून ठेवा आणि शेवटी सोडवा. त्यात नकळत अधिकचा वेळ जाऊन तुमचं टाईम मॅनेजमेंट बिघडू शकते. उतार्यावरील प्रश्न सोडवताना लक्षात घ्यायची आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे उतारा वाचण्यापूर्वी प्रश्न वाचून घ्या. म्हणजे ज्यावेळी आपण उतारा वाचायला सुरुवात करतो त्यावेळी आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं तिथं सापडत जातात आणि आपला वेळ देखील वाचतो. एखादा प्रश्न अगदीच अनोळखी वाटत असला तर लगेच अंदाजित उत्तर देण्याऐवजी तो प्रश्न शेवटी सोडवा. थोडं लॉजिकल वेने जाऊन कदाचित उत्तर अचूक येण्याचे चान्सेस वाढतील. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, पेपर सोडवण्यासाठीचा पेन जो आहे तो विचारपूर्वक निवडा. अगदी बारीक टोक असलेल्या पेनने ओ एम आर शीटवरील गोल भरण्यात अधिक वेळ लागतो, त्यामुळे थोडं जाड टोकाचा पेन घ्या, जेणेकरून गोल पटकन भरला जातो, रंगवला जातो आणि आपला वेळ देखील वाचतो.
हॉल तिकीटवरील सूचना लक्षपूर्वक वाचा. एक्झाम हॉलमध्ये जाताना हॉल तिकीट समवेत आधार, पॅन यापैकी कोणते तरी एक फोटो आयडेंटिटी कार्ड असणं आवश्यक आहे. तसंच पासपोर्ट फोटो देखील सोबत असू द्यावा. पेपर वन आणि पेपर टूमध्ये तीस मिनिटांचा गॅप असणार आहे. पेपर संपल्यानंतर ओ एम आर शीट सुपरवायझरकडे जमा केल्यानंतर त्याखाली असलेली कार्बनलेस कॉपी जी आहे ती आणि प्रश्नपत्रिका तुम्हाला सोबत आणता येईल. प्रश्नपत्रिका विश्लेषणाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उद्या सायंकाळी मी अपलोड करेल, त्यामुळे उद्याच आपल्याला स्कोअर चेक करता येईल. तो व्हिडिओ निश्चित बघा. And last and the most important thing, माझा संपूर्ण अभ्यास झाला आहे असं म्हणणारा कुणीही या पृथ्वीतलावर अस्तित्वात नाही आहे. आपण केलेल्या प्रयत्नांवर पूर्ण विश्वास ठेवा आणि आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जा. निश्चितच यश मिळेल. All the best. Video आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. उद्याचा प्रश्नपत्रिका विश्लेषणाचा व्हिडिओ आपल्याला मिळावं, नोटिफिकेशन त्या व्हिडिओचं आपल्याला मिळावं यासाठी चॅनलवर नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.